वाशिम तालुक्यातील दुधखेडा येथे भीमजयंती मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी प्रवीण राठोड. नमस्कार, भाग्यश्री maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. वाशिम तालुक्यातील दुधखेडा गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार घालून पूजन करण्यात आले. दुधखेडा गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गीतावर संपूर्ण भीमसैनिकांनी आनंद व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून यावेळी गावातील दामोदर कांबळे, शिवाजी पडगान, महादेव पाईकराव, नत्तू कांबळे, रामराव कांबळे, शेषराव कांबळे, प्रकाश कांबळे, युवराज कांबळे, वसंता कांबळे, शामराव कांबळे, माणिक कांबळे, मारुती पडगान, बंटी मनोहर, ग्रामपंचायत सदस्य राहुल चव्हाण, संपूर्ण गावकरी मंडळी तथा भीमसैनिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम हा जल्लोषात पार पाडण्यात आला. maharashtranews24live करता प्रतिनिधी प्रवीण राठोड तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
इच्छितो. आमच्या या छोट्याशा गावामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि हर्षोल्लासाने साजरी करत आहे. आणि या पावन पर्वावर मी एकच सांगू इच्छितो की <clears throat> सर्व धर्म समभाव हा या जातीमध्ये रोवून भारताला राज्यघटनेची एक अशी उपहार म्हणून भेट दिली आणि आपल्या भारत देशाला असं एक मौलिक संविधान देऊन या भारताची शान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राखली. आणि त्या निमित्ताने आम्ही इथे सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती 133वी जयंती साजरी करत आहे.
धन्यवाद शुद्धोधन भाऊ, महाराष्ट्र न्यूज 24ला माहिती दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.